हाय गाईज, मी आता आलो पाचगावले. पाचगावले हे बा बघून घ्या, गाडी आपलीवाली आली ट्रान्सफॉर्मर लोड करासाठी. आणि हे जे मंडळी आहेत आपलीवाले ट्रान्सफॉर्मर देतील. आणि आपल्याला 63च्या नेवाच्या आणि 25च्या नेवाच्या कुईले भोजापूरले. तर आपल्या चॅनले लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तुम्हाला चांगले चांगले आम्ही व्हिडिओ पाठवतो. गावरानी तडका होय, एक नंबर. आता आपल्याला नेवाच्या 63च्या मंडळी. तर हे अशी चॅनल टाका लागते, बघून घ्या. टाकासाठी कसं काय करावं लागते. हे असं टाकलं का असं ओनाललं म्हणजे लोखंडावर लोखंडच चालते. हा बा बघून घ्या. हो, असं नाही. हे दिलीप भाऊ आपलेवाले, मेन मेन दिलीप भाऊ आपलेवाले. हे बा, आता आपल्याला असं खिचा लागते. जय. अशी आहे गोष्ट पब्लिक. हां, यूट्यूबच्या पब्लिक वा, आता आपले माणसाला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा लवकर लवकर पटापटा. हे आहे चैन पुल्ली. ह्या चैन पुल्लीवर मांडला का सीधा वरतं जाते. वा. पूर्ण स्टोअर बघून घ्या हा वाला पाचगावच्या. हे गाडी आली आपलीवाली, तर मधून घ्या. हे आपले फोरमॅन साहेब, यांच्या ॲक्सिडेंट झाला मागं, हे 3-4 महिने ड्युटीवर नव्हते. बघून घ्या, असे आहे. ते धकला लागते आपल्याला. बघून घ्या आता. समजलं? हे असं राहते. त्याच्यासाठी हा गेट आहे. हे आपली गाडी आहे, इकडे दाखवतो तुम्हाला. पहा, पूर्ण स्टोअर वगैरे आहे. तर गाईज, आपल्या चॅनलला सपोर्ट करा लवकरात लवकर. मी तुमच्यासाठी एक नंबर व्हिडिओ आणत जाईन. बड्या लाईनमॅनसाठी हे 15चे ट्रान्सफॉर्मर आहेत, 25चे आहेत, सिट्या पिट्या वगैरे, ऑइल ड्रम वगैरे सगळं आहे. पाचगाव स्टोअर आहे हा. मी भोजापूरची गाडी चालवतो. हे बा बघून घ्या, हे पूर्ण क्रॅपमध्ये गेले ते. हे ट्रान्सफॉर्मर आहे, ते खालीवाले ड्राम आहे, इकडे बी स्टोअर आहे. हे बा बघून घ्या तुम्ही. मी थोडा तुम्हाला झूम करून सण दाखवतो. हे बा दिसतंय काय? मोठे मोठे केबल आहेत. आणि हे आपली मंडळी, आपली गाडी. तर गाईज, आपल्या चॅनलला सपोर्ट करा लवकरात लवकर. पटोपटो का म्हणतो बाई, पोराय वा, माणसाय वा, यूट्यूबचे माणसाय वा, बघून घ्या हे ट्रान्सफॉर्मर. लवकरात लवकर चॅनलला सपोर्ट करा आपल्या. हां, तेच सांगत आहे तुम्हाला. हे देखो ट्रान्सफॉर्मर.
देखो, हे 100चे ट्रान्सफॉर्मर आहेत आमचे, 100चे ट्रान्सफॉर्मर आहेत. देखो. हाय गाईस, तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा लवकरात लवकर आणि तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ आणून मी तुमच्यासाठी. तर मदत करा, माझ्या चॅनल सपोर्ट करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ कसे वाटले तर. ब्लॉग आहे छोटासा. ठीक आहे मंडळी, हे बघून घ्या, आपली मंडळी आहेत.